सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री निशांत फुलेकर यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shri Sushil Kumar Sonawane यांचा वाळू माफियाला दणका, लाखोंचा मुद्देमाल जप्त. या बाबतीत सविस्तर वृत्त असे की पोलीस स्टेशन अरोली हद्दीत पेट्रोलिंग करीत असून टिप्पर येथे येत असल्याचे दिसून आले असता सदर टिप्पर चालक यांना हात दाखवून थांबविले आणि चालकाला विचारपूस केली असता त्यांनी त्या टिप्परमध्ये रेती असल्याचे सांगितले. वरून सदर टिप्परची पाहणी केली असता त्यामध्ये रेती काठोकाठ भरून असलेली दिसून आली आणि सदर चालक यांना रॉयल्टी पास परवाना याबाबत विचारले असता परवाना नसल्याचे सांगितले. सदर रेती गौण खनिजची अवैध चोरटी वाहतूक करीत असताना मिळून आल्याने सदर मुद्देमाल पंचनामा करून जप्त करण्यात आला. तसेच आरोपींच्या ताब्यातून एक टिप्पर क्रमांक MH 36 F 3921 किंमत 10 लक्ष रुपये तसेच 5 ब्रास रेती किंमत 15,000 रुपये असा एकूण 10,15,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. चालक दिनेश सुदाम मोहनकर, वय 24 वर्ष, राहणार खापा, तहसील तुमसर, जिल्हा भंडारा याला अटक करण्यात आली आहे. तर मालक गौरीशंकर सुधाकर शेंडे, राहणार खरबी, जिल्हा भंडारा हे फरार आहेत. यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक 161 24 कलम 379, 109 भारतीय दंडविधी सह कलम 48(8) महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 सह कलम 4 21 खणी आणि खनिजे अधिनियम सह कलम 3 6 मालमत्तेचे प्रतिनिधी अधिअन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. या केलेल्या धडाकेबाज कारवाईमुळे वाळू माफियांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. सदरची कारवाई ही अरोली पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री निशांत फुलेकर, PSI Shri Sushil Kumar Sonawane, police हवालदार श्री संदीप बाजनघाटे, पोलीस शिपाई श्री मनीष, पोलीस शिपाई श्री शीलन यांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राहुल पानतावणे.